माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. परंतु जाता जाता आमचे घनश्याम शेलार, राजेंद्र नागवडे, राहुलदादा जगताप, बाळासाहेब नाटा, दत्तात्रय पानसरे, अण्णासाहेब शेलार, भगवानराव पाचपुते या साथी लोकांना सांगतो की आम्ही सगळेजण, तुम्ही सगळे एको चार टप्प्यामध्ये उपसा करून अस्तित्वात विकेंद्रित जलसाठे भरण्याची ही उपसा जलसिंचन योजना आहे. आता आपल्या राज्यामध्ये सिद्ध झालेले टेंभूचं पाणी आम्ही पार ऐकायला आला, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. परंतु जाता जाता आमचे घनश्याम शेलार, राजेंद्र नागवडे, राहुलदादा जगताप, बाळासाहेब नाटा, दत्तात्रय पानसरे, अण्णासाहेब शेलार, भगवानराव पाचपुते या साथी लोकांना सांगतो की आम्ही सगळेजण, तुम्ही सगळे एकोप्याने राहा. तुमच्या एकोप्याला कुठेही जगताप, बाळासाहेब नाटा, दत्तात्रय पानसरे, अण्णासाहेब शेलार, भगवानराव पाचपुते या साथी लोकांना सांगतो की आम्ही सगळेजण, तुम्ही सगळे एकोप्याने राहा. तुमच्या एकोप्याला कुठेही दृष्ट लागू देऊ नका, हलक्या कानाचं राहू नका. योग्य मान सन्मान हा सर्वांचा त्या ठिकाणी ठेवला जाईल. प्रश्नाची उकल करता येईल, सोडवणूक करता येईल, तुम्हाला मदत करता येईल, ते ती मदत करण्याची भूमिका ही माझ्यासारख्याची राहील, हा शब्द तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.